मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
नमस्कार, मराठी मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत. तुम्हाला जर 2025मध्ये करोडपती व्हायचं असेल, धनपती व्हायचं असेल, ऐश्वर्याने संपन्न व्हायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. यावर्षी म्हणजे 2025मध्ये मी सांगते ते फक्त 5 कामं करून बघा, नक्कीच तुमच्या ऐश्वर्यामध्ये वाढ होईल. ती 5 कामं कोणती? नंबर 1, जिथे आपण तिजोरीमध्ये आपले डॉक्युमेंट्स ठेवतो, ज्वेलरी ठेवतो, त्याचप्रमाणे कॅश ठेवतो, त्या ज्वेलरी तर एक डबा घ्यायचा, लाकडी असा लाकडाचा एक डबा घ्यायचा, त्याला आतल्या बाजूने चारी बाजूने आरसे लावून घ्यायचे. चारी बाजूने असले तर सहाही बाजूने पूर्ण पॅक असे आरसे लावून घ्यायचे. जसं आता हा प्लास्टिकचा डबा आहे, एखादा डबा घेतला आपण आणि त्याला वरती खाली या सगळ्या बाजूने आरसे लावून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये आपण एखादी वस्तू ठेवली तर त्याचं रिफ्लेक्शन दिसेल, भरपूर प्रमाणात ते दिसेल. असा एक डबा घ्यायचा. मग तुम्ही विड्थला आपल्याला आवडीप्रमाणे तुमच्याकडे जसं काय असेल तो लाकडी घ्यायचा मात्र, तर त्यामध्ये थोडीशी कॅश ठेवायची, कॉईन आणि पैसे ठेवायचे आणि हा असा डबा आपण आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचा. तिजोरीत असेल, कपाटात असेल, तिथं ठेवून द्यायचा. नक्कीच तुम्हाला तुमच्या पैशामध्ये, तुमच्या धनामध्ये वाढ झालेली जाणवेल. त्यानंतर उपाय दुसरा म्हणजे दर शुक्रवारी आपल्या घरातील स्त्री म्हणजे आपली आई, बहीण, पत्नी, मुलगी यांना आपल्याला जसं शक्य असेल तसं एखादी वस्तू गिफ्ट आणून द्यायची. मग पत्नी असेल तर तिला तुम्ही अधूनमधून परफ्यूम आणून देऊ शकता, गजरा देऊ शकता. आई असेल तर तिला काही गरजू, काही वस्तू असतात दैनंदिन वापरातल्या, त्या खूप महत्त्वाच्या असतात तिला, त्या छोट्या मोठ्या वस्तू तुम्ही तिला आणून देऊ शकता. मुलांना खाऊ, ड्रायफ्रूट देऊ शकता. अभ्यासासाठी लागणारे महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आवर्जून आठवणीने शुक्रवारच्या दिवशी त्यांना आणून द्यायच्या. अशा घरातल्या स्त्रियांना काही ना काही वस्तू ही गिफ्ट म्हणून आणून देऊ शकता. तुम्ही पाहाल त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रसन्नता असते, त्या आनंदी होतील आणि अशा प्रकारे lakshmi देखील नकळत तुमच्यावर प्रसन्न होईल. त्याप्रमाणे तिसरा उपाय म्हणजे दर शुक्रवारी लक्ष्मीच्या मंदिरात किंवा व्यंकटेशाच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेणं. अगदी धावपळीच्या ह्याच्यात शक्य नसेल तर घरी आल्यावर आपल्या देवघरात बसून लक्ष्मीचं दर्शन घेणं. त्याचबरोबर lakshmi आणि नारायणाचा मंत्रोच्चारण करणं. एखादं मंत्र उच्चारणाचं मशीन किंवा यूट्यूबवर लावून ठेवलं तरी चालेल, त्याचं उच्चारण घरात होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर देवापुढं तुम्ही बसल्यावर देवाचे आभार मानणं की देवा मला सगळं जे काही दिलं आहेस ते खूप छान दिलं आहे, भरभरून दिलं आहेस, खूप दिलं आहेस, समृद्ध आयुष्य जगते आहे, मला खूप ऐश्वर लाभलेलं आहे आणि मी खूप आनंदी आहे, सगळ्या बाजूने माझं सगळं छान आहे, असे देवाचे आभार मानू शकता. हा झाला एक उपाय. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे आपण घरामध्ये उत्तरेच्या बाजूला पैशाची फ्रेम लावू शकतो. पैशाची फ्रेम ज्यामध्ये तुमच्या त्या फ्रेममध्ये नोटांची थप्पी असेल, भरपूर नोटा असतील, डॉलर असतील किंवा कॉईन भरभरून असतील, हंडे भरून पैसे असतील, असे काही तिथं तुम्ही फोटो लावू शकता जे तुम्हाला जाता येता दिसतील. त्याचबरोबर पाचवा आणि अगदी सोपा छान उपाय म्हणजे आठवड्यातले 7ही दिवस असो किंवा एकच दिवस कुठला तरी असो, आपण 12 वाजता भर उन्हाच्या वेळेत कुणाला तरी अन्नदान करावं. गरजू असेल कोणी त्याला रस्त्यात बिस्किटचा पुडा घेऊन द्यावा किंवा आपण डबा नेतोय तर त्या डब्याबरोबर एक्स्ट्रा 2 चपात्या घेऊन कुणाला तरी रस्त्यात गरजू व्यक्तीला, त्या ज्याला भूक लागली असेल अशा व्यक्तीला द्याव्या. अगदीच तुम्हाला कोणी नेहमी नेहमी गरजू भेटत नसेल तर आपल्याबरोबर काम करणारे आपले फ्रेंड, आपले ओळखीचे, जवळच्यांना आपण ट्रीट देऊ शकता, पार्टी देऊ शकता. आज माझ्याकडून तुला आहे म्हणून त्याला काहीतरी अन्नदान करू शकतो आपण. हे अधूनमधून अन्नदान हे करणं खूप चांगलं असतं. हा 5वा उपाय देखील तुम्ही करून बघा. हे 5 उपाय जर तुम्ही सलग 11 किंवा 21 शुक्रवारी 21 आठवडे केलं तर नक्कीच तुम्हाला ह्याची रिझल्ट खूप छान दिसेल. स्वतःला फरक जाणवल्याचं आणि आपल्या ऐश्वर्या समृद्धीमध्ये नक्कीच वाढ होईल. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला यामध्ये काय काय फरक जाणवला ते. धन्यवाद.